नमस्कार, मी संतोष पाठारे. आज ज्योतिषशास्त्र या विषयावर माझे मत आपणासमोर मांडत आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. ज्योतिषशास्त्र हे एक प्राचीन शास्त्र आहे. ज्योतिषशास्त्रात माणसाच्या जन्मवेळेचे आणि जन्मस्थळाचे विवरण वापरून त्याच्या भविष्याचा अभ्यास केला जातो. यामध्ये ग्रहांची स्थिती, त्यांची राशी, नक्षत्रे यांचा अभ्यास करून व्यक्तीच्या जीवनातील विविध घटनांचा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला जातो. ज्योतिषशास्त्र मानते की ग्रह, नक्षत्र आणि आकाशातील इतर घटकांचे स्थान व हालचाल व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करतात. व्यक्तीच्या जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती त्याचा स्वभाव, आरोग्य, नोकरी, संबंध आणि भविष्याच्या घटनांवर प्रभाव टाकते, असे या शास्त्रात मानले जाते. ज्योतिषशास्त्र प्राचीन काळापासून अध्यात्म, श्रद्धा आणि सांस्कृतिक परंपरांशी जोडलेले आहे. ज्योतिषशास्त्राचा आवाका अत्यंत व्यापक असून मानवी जीवनाच्या विविध पैलूंवर त्याचा प्रभाव असल्याचे मानले जाते. त्याचप्रमाणे राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींवरही ग्रहस्थितीचा प्रभाव असल्याचे मानले जाते आणि अशा घडामोडींवरही संभावित घटनांचा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला जातो. ज्योतिषशास्त्रात वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की जन्मपत्रिका, राशी भविष्य, प्रश्नकुंडली, अंकशास्त्र, हस्तरेखाशास्त्र, टेरो कार्ड्स आणि पोपट ज्योतिष इत्यादी. आता आपण या प्रकारांची थोडक्यात माहिती घेऊया. जन्मपत्रिका. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मपत्रिका तयार करण्यासाठी जन्मवेळ, जन्मस्थळ आणि जन्मतारीख या गोष्टींचा वापर करून ग्रहांच्या स्थितीचा अभ्यास केला जातो. वेळेप्रमाणे सूर्य आणि चंद्र कोणत्या राशीत आहेत हे पाहिले जाते. जन्माच्या वेळेस ग्रह कुठल्या राशीत आणि कोणत्या घरात आहेत हे शोधले जाते. कुंडली बारा घरांमध्ये विभागली जाते, ज्यांना विविध जीवनाच्या पैलूंसाठी महत्त्व दिले जाते. उदाहरणार्थ धन, करिअर, विवाह, संतती. अशा प्रकारे या पत्रिकेत दाखवलेल्या ग्रहताऱ्यांच्या स्थितीनुसार त्या व्यक्तीचे भविष्य सांगितले जाते. त्या नकाशातील ग्रहांच्या स्थानानुसार तो ग्रह त्या व्यक्तीस अनुकूल का त्रासदायक हे ठरवले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्रांचा प्रभाव व्यक्तीच्या व्यक्तिमत्व, आरोग्य, करिअर, नाती आणि इतर गोष्टींवर होतो असे मानले जाते. राशी भविष्य. राशी भविष्य हे वैदिक ज्योतिष, वैदिक ॲस्ट्रॉलॉजी किंवा पाश्चात्य ज्योतिषशास्त्रावर आधारित असते. ते व्यक्तीच्या जन्माच्या तारखेनुसार ग्रह, नक्षत्र आणि राशींच्या स्थितीनुसार तयार केले जाते. दिवस, आठवडा, महिना किंवा वर्षासाठी तयार केलेल्या भविष्यवाण्या सामान्यतः त्या राशींच्या लोकांवर लागू असतात. राशी भविष्य सामान्यतः अशा प्रकारे लिहिले जाते की ते बऱ्याच लोकांच्या आयुष्याशी सुसंगत वाटते. उदाहरणार्थ, आज तुम्हाला नवीन संधी मिळू शकते वगैरे.
प्रश्नकुंडली. प्रश्नकुंडलीमध्ये एखाद्या विशिष्ट प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी त्यावेळच्या ग्रहस्थितीचा अभ्यास केला जातो. याला प्रश्न ज्योतिष किंवा होरा ज्योतिष असेही म्हणतात. एखाद्या विशिष्ट क्षणी व्यक्ती ज्योतिषाकडे प्रश्न विचारतो. त्या क्षणाची वेळ, तारीख आणि स्थान यानुसार कुंडली तयार केली जाते. त्यावेळच्या ग्रहताऱ्यांच्या स्थानावरून उत्तर मिळवले जाते. अनेक ज्योतिषांच्या मते योग्य पद्धतीने तयार केलेली प्रश्नकुंडली अनेक वेळा अचूक ठरते. प्रश्नकुंडली विशिष्ट क्षणातील ग्रहस्थितीचे तंतोतंत गणितीय आकलन करून तयार केली जाते, म्हणून ती तर्कसंगत वाटते असे ज्योतिषांचे मत आहे. अंकशास्त्र. अंकशास्त्र म्हणजेच न्युमरॉलॉजी हे असे शास्त्र आहे ज्यामध्ये व्यक्तीच्या जन्मतारखेतील, नावातील किंवा इतर संख्यात्मक घटकांवरून त्याच्या जीवनाचे, स्वभावाचे आणि भविष्यातील घटनांचे अंदाज घेतले जातात. अंकशास्त्राला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. अंकशास्त्र मानते की प्रत्येक अंकाला विशिष्ट ऊर्जा, स्पंदन आणि अर्थ असतो. उदाहरणार्थ, एक अंक नेतृत्व, दोन सहकार्य, सात आत्मचिंतन आणि गूढता आणि आठ समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जन्मतारीख, नावातील अक्षरांचे अंक आणि जीवनातील इतर अंकाची जोड करून व्यक्तीच्या आयुष्यातील महत्त्वाचे घटक समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. जगातील अनेक संस्कृतींमध्ये अंकाचे महत्त्व आहे, जसे की चिनी संस्कृतीत आठला शुभ मानले जाते आणि चारला अशुभ. भारतातही अंकशास्त्राला महत्त्व दिले जाते. हस्तरेखाशास्त्र. हस्तरेखाशास्त्र हजारो वर्षांपासून अस्तित्वात आहे आणि हे वेद, बायबल, ग्रीक, रोमन आणि चीनी परंपरांमध्येही आढळते. त्यात सांगितलेले काही सैद्धांतिक विचार आजही काही संस्कृतींमध्ये वापरले जातात. हस्तरेखाशास्त्रानुसार हाताच्या रेषा आणि त्यांचे विविध प्रकार, उंची, रुंदी तसेच विविध टप्पे व्यक्तीच्या भविष्य, आरोग्य, नोकरी आणि स्वभावाचे वर्णन करू शकतात व अशा प्रकारे व्यक्तीच्या जीवनाचे विविध पैलू समजण्याचा प्रयत्न केला जातो. Tarot cards. Tarot cards ही एक जुनी भविष्यवाणीची पद्धत आहे, ज्यामध्ये विशिष्ट कार्ड्सच्या माध्यमातून व्यक्तीच्या जीवनातील प्रश्नांवर मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला जातो. टेरो कार्ड्सचा एक विशेष संच असतो, ज्यात अठ्ठ्याहत्तर कार्ड्स असतात. हे कार्ड्स विविध प्रतिकात्मक चित्रे आणि कथांनी सजवलेले असतात. प्रत्येक कार्डाला एक विशिष्ट अर्थ आणि प्रतिकात्मकता असते, ज्याद्वारे भविष्याचा अंदाज घेतला जातो. टेरो रीडर कार्डचे अर्थ आणि त्यांच्या विविध संयोगाचे विश्लेषण करून विचारलेल्या प्रश्नांवर उत्तरं किंवा सल्ला देण्याचा प्रयत्न करतात.
पोपट ज्योतिष. पोपट घेऊन ज्योतिष पाहणे हा भारतातील पारंपरिक लोककलेचा एक प्रकार आहे. याला पोपट ज्योतिष किंवा पारख नावाची पोपट ज्योतिष असं म्हणतात. ज्योतिषाकडे एका छोट्या पिंजऱ्यात पोपट असतो. पोपटाला विविध कार्ड्स, ज्यात देवी देवतांचे किंवा अंक, रंग किंवा अन्य चिन्हांचे प्रतिकात्मक फोटो असतात. आणि मग पोपटाला कार्ड्स निवडण्यासाठी सोडले जाते. पोपट निवडलेल्या कार्ड्सच्या आधारावर ज्योतिषी व्यक्तीचा भूतकाळ, वर्तमानकाळ किंवा भविष्य याविषयी सांगतो. इथपर्यंत आपण ज्योतिषशास्त्रानुसार भविष्य सांगण्याचे काही प्रकार पाहिले. आजच्या विज्ञान युगात काही धूर्त माणसे यात आणखीही काही प्रकारांची भर घालत लोकांचे भविष्य सांगत आहेत. भविष्यावर विश्वास ठेवण्यामागे अनेक कारणे असतात, जी प्रामुख्याने मानसिक, सांस्कृतिक आणि भावनिक घटकांशी संबंधित असतात. आपण काही महत्त्वाची कारणे पाहूयात. एक. अनिश्चिततेची भीती. लोकांना त्यांच्या भविष्यात काय घडेल याची खात्री नसते. या अनिश्चिततेमुळे भविष्य जाणून घेण्याची इच्छा निर्माण होते, ज्यामुळे त्यांना मार्गदर्शन मिळेल किंवा आश्वासन मिळेल असे वाटते. दोन. संकटकाळातील आधार. कठीण परिस्थितीत लोक भविष्य सांगणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवतात, कारण त्यातून त्यांना मानसिक समाधान आणि धीर मिळतो. तीन. परंपरा आणि सांस्कृतिक प्रभाव. अनेक संस्कृतींमध्ये ज्योतिष, कुंडली, टेरो कार्ड किंवा इतर भविष्यवाणी प्रणालींचा मोठा प्रभाव असतो. हा वारसा कुटुंबातून किंवा समाजातून पुढे चालू राहतो. चार. आशावाद आणि प्रेरणा. भविष्याबद्दल सकारात्मक गोष्टी ऐकल्यास लोक अधिक प्रेरित होतात. त्यांना वाटते की त्यांचे जीवन सुधारेल, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. पाच. ज्ञानाच्या अभावामुळे भुरळ. वैज्ञानिक किंवा तर्कसंगत माहितीचा अभाव असताना लोक सहजपणे अंधश्रद्धांना बळी पडतात. ज्योतिष किंवा भविष्य सांगणाऱ्यांच्या आकर्षक गोष्टींनी त्यांचा विश्वास बसतो. सहा. सामाजिक प्रभाव. काही वेळा मित्र, कुटुंब किंवा समाजाच्या दबावामुळे लोक भविष्यावर विश्वास ठेवतात. सर्वच लोक करतात, त्यामुळे आपणही करावे असा विचार होतो. सात. मनोवैज्ञानिक गरज. काही लोकांना वाटते की भविष्य सांगणाऱ्या गोष्टींमुळे त्यांचे जीवन अधिक सुसंघटित होईल आणि त्यांना निर्णय घेणे सोपे जाईल. आठ. कुतूहल. मानवी स्वभावानुसार भविष्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता असते. अनोळखी गोष्टींबद्दल माहिती मिळवण्याची इच्छा लोकांना भविष्याकडे आकर्षित करते.
त्याचप्रमाणे काही जणांना भविष्य जाणून घ्यायची इच्छा नसते. त्याची कारणे पुढीलप्रमाणे. एक. आत्मविश्वास. काही लोकांना त्यांच्या निर्णयांवर विश्वास असतो, त्यामुळे भविष्यात काय होईल याबद्दल ते विचार करत नाहीत. दोन. अज्ञाताची भीती टाळणे. भविष्याविषयी जाणून घेतल्याने भीती किंवा चिंता वाढू शकते, म्हणून काही लोक हे टाळतात. तीन. संधीचा स्वाभाविक प्रवाह. काही लोक आयुष्यात जे होईल ते होऊ देण्याचा दृष्टिकोन ठेवतात. चार. विश्वासाचा अभाव. काहींना भविष्य सांगणाऱ्या गोष्टींवर विश्वास नसतो. आपण ज्योतिषशास्त्रानुसार भविष्य सांगण्याचे काही प्रकार पाहिले. त्याचप्रमाणे लोक ह्या भविष्यावर का विश्वास ठेवतात व का नाही ठेवत तेही पाहिले. आता या प्रकारांबाबत वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे ते पाहूया. एक. ठोस पुराव्यांचा अभाव. आकाशातील ग्रहांची स्थिती आणि मनुष्याच्या जीवनातील घटनांमध्ये तर्कशुद्ध संबंध काढणे कठीण आहे. अनेक वैज्ञानिक संशोधनांनी आकाशातील ग्रहांचा मानवी जीवनावर कोणताही प्रत्यक्ष परिणाम होत नाही हे दर्शवले आहे. दोन. मानसिक प्रभाव. ज्योतिषशास्त्राच्या भविष्यवाण्या साधारणतः सामान्यवादी विधाने म्हणजे जनरलाइज्ड स्टेटमेंट्स असतात, ज्या बहुतेक लोकांना काही प्रमाणात लागू होतात. त्यामुळे व्यक्तीला भविष्यवाणी खरे वाटू शकते. लोक ज्योतिषावर विश्वास ठेवतात कारण ते त्यांना मानसिक आधार देते. उदाहरणार्थ प्लेसिबो इफेक्ट. तीन. सामान्यीकरण. कुंडलीतील वर्णन तसेच ज्योतिषशास्त्रामधील सर्वच प्रकारानुसार केलेले वर्णन बऱ्याच वेळा इतके व्यापक असते की ते कोणत्याही व्यक्तीला लागू होऊ शकते. चार. श्रद्धेचा परिणाम. जन्मपत्रिकेतील घटक संयोग किंवा व्यक्तीच्या श्रद्धेचा परिणाम असू शकतात. पाच. योगायोग. प्रश्नकुंडलीतील तसेच ज्योतिषशास्त्रामधील सर्वच प्रकारांमधील उत्तर किंवा परिणाम हे योगायोगाने खरे ठरल्याची शक्यता असते. सहा. काल्पनिक मांडणी. अंकशास्त्राद्वारे मांडण्यात येणाऱ्या संख्यांच्या अर्थाची मांडणी ही काल्पनिक आहे. सात. अनुवंशिक हस्तरेषा. हाताच्या रेषा या अनुवंशिक आणि विकासात्मक घटकांवर अवलंबून असतात. आठ. काल्पनिक परिणाम. टेरो कार्ड्सच्या परिणामाची वैज्ञानिकरित्या पडताळणी केलेली नाही. या पद्धतीतून मिळणारे परिणाम हे अंशतः कल्पनेवर, व्याख्येवर आणि रीडरच्या अनुभवावर आधारित असतात. नऊ. अवैज्ञानिक लॉजिक. पोपट निवड करताना कोणत्याही प्रकारचे गणितीय किंवा वैज्ञानिक लॉजिक लागू होत नाही.
अशा प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण जर ज्योतिषशास्त्राकडे पाहिले तर आपल्या लक्षात येईल की वैज्ञानिक समुदायाने ज्योतिषशास्त्राला प्रमाणित शास्त्र मानलेले नाही, कारण यामध्ये कारण परिणामाच्या सिद्धांताचा आधार नाही. विज्ञानानुसार ग्रहांचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर थेट कसा होतो याचे ठोस पुरावे नाहीत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून कोणत्याही घटनांचे विश्लेषण करून काही वेळा अंदाज घेता येतो, पण ते नेहमी खरे ठरतील असे नाही. काही घटनांबद्दल अंदाज घेण्यासाठी वैज्ञानिक पद्धती वापरल्या जातात, जसे की हवामानाचा अंदाज, आर्थिक बाजाराचे विश्लेषण किंवा आरोग्यविषयक ट्रेंड्स. पण हे फक्त संभाव्यता आहेत, अचूकता नाही. अशा प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता ज्योतिषशास्त्रावर संपूर्ण विश्वास ठेवणे योग्य नाही, कारण त्यास ठोस वैज्ञानिक आधार नाही. शेवटी ज्योतिषशास्त्रासंबंधी निष्कर्ष काय निघतो तर ज्योतिषशास्त्र हे अधिकतर श्रद्धा, सांस्कृतिक परंपरा आणि मनोवैज्ञानिक गोष्टींवर आधारित आहे. ज्योतिषशास्त्राच्या कोणत्याही प्रकाराला वैज्ञानिक आधार नाही. ज्योतिषशास्त्राद्वारे दिले जाणारे अंदाज हे सामान्यवादी विधाने असतात, जी बहुतेक लोकांना लागू होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्राद्वारे सांगण्यात येणारे भविष्य हे संपूर्णपणे कोइन्सिडन्स म्हणजेच योगायोग किंवा कन्फर्मेशन बायस म्हणजेच आपल्याला पटेल अशा गोष्टींवर विश्वास ठेवणे यावर आधारित असू शकते. आकाशातील ग्रहांची स्थिती आणि मनुष्यांच्या जीवनातील घटनांमध्ये तर्कशुद्ध संबंध काढणे कठीण आहे. ज्योतिष हे अनुभवजन्य म्हणजेच एम्पिरिकल तत्वांवर आधारित नसते, त्यामुळे हे अचूक शास्त्र मानले जात नाही. एकाच वेळेस अनेक ज्योतिषी वेगवेगळ्या गोष्टी सांगतात, जे विरोधाभासी असते. त्यामुळे माणसाचे अचूक भविष्य पाहणे सध्या तरी अशक्य आहे. काही घटनांचे संभाव्य अंदाज, मार्गदर्शन आणि जीवनातील काही पैलूंवर तात्पुरते मार्गदर्शन मिळू शकते. पण प्रत्येक व्यक्तीचे जीवन त्याच्या स्वतःच्या निवडींवर, त्याच्या कर्तृत्वावर आणि इतर बाह्य घटकांवर अवलंबून असते. ज्योतिषशास्त्राचा वापर केल्यामुळे काहींना मानसिक आधार, आश्वासन आणि आत्मविश्वास मिळतो. काही वेळा व्यक्तींना यातून त्यांच्या समस्याचे समाधान मिळाल्यासारखे वाटते, परंतु अचूक भविष्य सांगण्यासाठी त्यावर पूर्ण अवलंबून राहणे योग्य नाही. आणि म्हणूनच आयुष्यात यशस्वी होण्यासाठी परिश्रम, निर्णयक्षमता आणि सकारात्मक दृष्टिकोन हे महत्त्वाचे असतात. ह्या व्हिडिओचा शेवट करताना शाहू महाराजांचा एक किस्सा सांगतो, जो रोचक आणि प्रेरणादायी घटना म्हणून ओळखला जातो, ज्यातून शाहू महाराजांचा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि अंधश्रद्धेविरुद्धचे कठोर धोरण दिसून येते. कोल्हापूरला शाहू महाराज राजवाड्याच्या शेजारी असलेल्या शेतांमध्ये राहत होते. त्यांना शेतकऱ्यांमध्ये राहायला आणि त्यांच्यासोबत जेवण करायला आनंद वाटायचा. एक दिवस कोल्हापुरातील सरदार लोक शाहू महाराजांकडे गेले.
कर्नाटकातून सर्व ज्ञान असणारा ज्योतिषी येणार असल्याचे सरदारांनी सांगितले. या ज्योतिषाला भेटण्याचा आग्रह त्यांनी महाराजांकडे केला, परंतु महाराजांनी त्यांचा विश्वास नसल्याचे उत्तर देत नकार दिला. परंतु आग्रहाखातर शाहू महाराज भेटायला तयार झाले. शाहू महाराजांनी ज्योतिषाला दोन दिवसानंतरची भेटीची वेळ दिली. ज्योतिषी दोन दिवसानंतर तिसऱ्या दिवशी आला आणि महाराजांसमोर उभा राहिल्यावर ज्योतिषी रडायला लागला. शाहू महाराज म्हणाले, रडायला काय झाले? ज्योतिषी म्हणाला, मी आलो, तुमच्या सैनिकांनी मला पकडले आणि तुरुंगात टाकलं, मार मार मारलं, मला दोन वेळचे अन्न देखील दिले नाही, माझे हाल केले. शाहू महाराज ज्योतिषाला म्हणाले, तू आला माझं ज्योतिष सांगायला, पण तुला कळलं नाही की तुझं ज्योतिष काय करणार आहे. मी आधुनिकतेचा विचार करतो, अशा भंपक गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, मी सुधारणेचा विचार करतो, असे महाराजांनी ज्योतिषाला सांगितले. शाहू महाराजांनी या प्रसंगातून लोकांना हे दाखवून दिले की अंधश्रद्धांना मूर्खपणाने मान्यता देण्याऐवजी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवावा. त्यांच्या मते माणसाने आपले भविष्य स्वतःच्या कष्टांनी आणि ज्ञानाने घडवावे. ज्योतिषावर विश्वास ठेवून दुर्बल होऊ नये. मी माझ्या दर्शकांना हेच सांगू इच्छितो की ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवून कोणताही निर्णय घेणे हे चुकीचे आहे. स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहून निर्णायक कृती केल्यास यश हे नक्की मिळते. त्यासाठी आकाशातील ग्रहावर अवलंबून राहणे हे वेडेपणाचे आहे, कारण या ग्रहांच्या स्थानाचा आपल्या खाजगी तसेच सामाजिक जीवनाशी कोणताही संबंध नसतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.